सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ मंद्रुप येथे जाहीर सभा पार पडली. याप्रसंगी आमदार सुभाषबापू देशमुख बोलताना म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा केलेला विकास, राबवलेल्या विविध जनकल्याणकारी योजना आणि यातून जनतेला होत असलेला लाभ याची माहिती दिली. देशात केवळ मोदी गॅरंटी चालत असून आपले बहुमूल्य मत विकासाला देत रामभाऊ सातपुते यांना कमळ या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले.
मोदींना करायचंय, रात्र वैऱ्याचे, सावध राहा. आपलं मन विचलित करते. म्हणजे आपल्याला हात जोडून विनंती आहे, काही फेकू द्या, काही बोलू द्या, काही वावड्या उठू द्या, खरं खोटं आपण बघू. पण एकच सांगतो, मागचे 10 वर्ष बघू आपण, फार जुने सोडून देऊ आपण. माझी तुम्हाला तुलना या तालुक्यात.
यावेळी उमेदवार आमदार रामभाऊ सातपुते व भाजपा प्रदेश उपाध्यक्ष संजय भेंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी भगवा झेंडा घेऊन गेलो. आम्ही त्या ठिकाणी येळकोट येळकोट म्हणत रासपाचा पिवळा झेंडा घेऊन गेलो. पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा घेऊन गेलो मित्रांनो. परंतु समोरच्या काँग्रेसच्या लोकांनी उमेदवारी अर्ज भरत असताना एका विशिष्ट समुदायाला खुश करायचंय म्हणून हिरवे झेंडे नाचवले मित्रांनो, हिरवे झेंडे. माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक त्या ठिकाणी समोरचा उमेदवार म्हणतोय रामावर रडू नका, रामावर लढू नका. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आम्हाला म्हणता रामावर लढू नका, मग तर तुमच्या रॅलीमध्ये, काँग्रेसच्या रॅलीमध्ये.
या जाहीर सभेस तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, विधानसभा प्रमुख हनुमंत कुलकर्णी, मळसिद्ध मुगळे, गौरीशंकर मेंडगुदले, नितीन रणखांबे, संदीप टेळे, विश्वनाथ हिरेमठ, चनगोंडा हाविनाळे, प्रशांत कडते, अंबिका पाटील, राष्ट्रवादीचे विश्वनाथ कुमठेकर, मशप्पा मरिआईवाले, मनसे जोडमोटे, मंद्रुप ग्रामपंचायत सदस्य दयानंद ख्याडे, शिवानंद लोभे, सुरेश टेळे आदी मान्यवर उपस्थित होते.